माझ्या गावात 5 प्रकारचं पाणी आहे. पहिले 4 प्रकारचं होतं, यावर्षी आत्ता चालू केलं 5व्या प्रकारचं. पहिलं पाणी आहे धुण्या भांड्यासाठी, 24 तास नळ आहे, 1 मिनिट बंद नाही, 20 वर्ष झाले. दुसरा नळ आहे जायकवाडी धरणातून आणलेलं, ते तिसऱ्या मजल्यावर जातं पाणी. बाईनं खाली नाही यायचं, पाण्यानं वर जायचं बगर मोटरचं. तिसरं पाणी आहे एका घराला 20 लिटरचा जार रोज. कोणत्याही पाण्याला पैसे लागत नाही. एकदा 5,000 भरलं, जार केवढ्याला येतो एक? हा 20, म्हणजे महिन्याला 600, वर्षाला 7,000. आम्ही घेतले किती? लक्षात येतं? आणि चौथं पाणी आहे माझ्या इथे, रोज सकाळी पहाटे 5 ते 8 अख्ख्या गावाला आंघोळीला गरम पाणी येतं नळाला. बाईनं चुलीवर तापायचं नाही. नवरा म्हणला मला आंघोळ करायची, तर बाई त्या नळाकडे बोट करते, तो नळ अन तू करशील तर कर, नाही तसाच मर. या वर्षी आम्ही 5वं पाणी चालू केलं, 5वं. हे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, आमिर खान, अमिताभ बच्चन, शाहरुख खान पिते का? त्या क्वालिटीचं पाणी माझ्या गावातली शेतात रोजानं जाणारी बाई बगलात बाटली घेऊन जाते. ह्या वर्षी आम्ही चालू केलंय. जपानच्या मशनी आहे साहेब, जपानच्या मशनी आहे, तांब्याचे फिल्टर आहे, नंबर 1चं पाणी. तुमच्या किल्ली कंपनीपेक्षाही माझ्या गावचं पाणी चांगलं आहे. आम्ही टेस्ट केलं. काय पाहिजे? कारण कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात जास्त आजार कशानं होते तर पाण्यानं होते. म्हणून पाणी चांगलं पाहिजे.